नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल वाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात जर आपल्याला दर महिन्याला कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात आता आपल्याला आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा शंभर टक्के वापर करावाच लागणार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात मिळवायचा असेल दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात आता आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये शंभर टक्के करावा लागणार आहे इन्क्युबेटर मशीनचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्यानं खरंच आपल्या दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो का? आणि आज एक उदाहरण देणार आहे की जर आपण पन्नास गावरान कोंबड्या खाली अंडे ठेवून नैसर्गिक पद्धतीनं पिल्ले काढली तर एका वर्षात तुम्ही कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतात. आणि त्याच ऐवजी त्या पन्नास गावरान कोंबड्यांची अंडे ही या ठिकाणी मशीनमध्ये टाकली तर वर्षाकाठी तुम्ही कुठपर्यंत पोहोचू शकतात हे तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. त्यानंतर तुम्ही विचार करून निर्णय घ्या, कारण तुमचे लाड सर तुमच्यावरती कधीही कंपल्शन म्हणजे बंधन ठेवत नाहीत. विचार करायचा आणि आपण आपल्या परीने या ठिकाणी घ्यायचा निर्णय. त्यामुळे एकच सांगू इच्छितो की हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तुमच्या आयुष्यात गावरान कुक्कुटपालनाला कलाटणी देणारा व्हिडिओ आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं आपलं मानणार.
आणि जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात आपण दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावू इच्छित असाल तर गावरान कुक्कुटपालनात आपल्या सर्वांना शंभर टक्के इन्क्युबेटर मशीनचा वापर करावाच लागणार आहे. आपल्याला माहिती आहे इन्क्युबेटर मशीन म्हणजे काय, की बाबा कोंबडीचा वापर न करता अंडे मशीनमध्ये टाकून कोंबडीसारखेच एकवीस दिवसाला पिल्ले प्राप्त करणं म्हणजे इन्क्युबेटर मशीन. पण आज तुम्हाला हे समजावून सांगणार आहे की पन्नास गावरान कोंबड्या आपल्याकडे असतील, जर आपण कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्ले काढत असू तर आपण वर्षभरात किती उत्पादन करू शकतो आणि त्याच्याऐवजी जर आपण मशीनमध्ये अंडे टाकून पिल्ले काढले तर कुठपर्यंत पोहोचू शकतो, हे सगळं समजावून सांगणार आहे. म्हणून विश्लेषण फार महत्त्वाचं आहे, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपणास विनंती. मित्रांनो, आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणार नव्हतं, शिकवणार नव्हतं, समजावणार नव्हतं, पण इथून पुढे मी आणि माझी टीम तुम्हाला सांगणार, समजावणार, शिकवणार. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या सखोल मार्गदर्शनाचा वापर करून आपण या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. मग या गावरान कुक्कुटपालनामध्ये आम्ही आपली मदत ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून कशी करतो ते समजावून सांगतो. उत्पादनापासून जी आपल्याला मदत होणार त्याच्यामध्ये गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांच्यावर सर्वात जास्त खर्च होत असतो तो खाद्याचा. मग गावरान कोंबडीचा व पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देण्याची जबाबदारी आमची, जी आम्ही पार पाडणार. त्यानंतर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्लं यांचं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, गारपीट, अवकाळी पाऊस या सर्वांपासून संरक्षण व्हावं, त्याचबरोबर जंगली पशुपक्षी प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून शेड किती उंचीचा असावा, किती लांबीचा असावा, किती रुंदीचा असावा, कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत एक उत्कृष्ट आदर्श शेड जो की आपल्या कोंबडीसाठी अतिउपयुक्त असेल कसा तयार करावा याबद्दल अचूक मार्गदर्शन. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि कोंबडीचे पिल्लं यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या गावरान कोंबडीवरती काही आजार आले तर तात्काळ त्या आजाराला ओळखून त्यांचा उपाय व उपचार करणं की ज्यामुळे मॉर्टॅलिटी कमी होईल याबद्दल मार्गदर्शन. शिवाय पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान अंडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडी यांची विक्री कधी कुठं कशी करायची याबद्दल मार्गदर्शन.
याचा अर्थ एकच लक्षात घ्या की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या सर्व मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी आपण एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळण्याचा मार्ग होईल मोकळा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. तर खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, डायरेक्टली आपण आता काय करूयात, उदाहरण घेऊया. जर पन्नास गावरान कोंबड्यांपासून आपण पिल्लं तयार करतो म्हटलं तर किती पिल्लं एका वर्षात तयार करू शकतो हे बघू. त्यानंतर आपण एक कंपॅरिझन करू, तुलना करू मशीनसोबत. गावरान कुक्कुटपालनाचा विचार केला तर गावरान कोंबड्या कुक्कुटपालनामध्ये ह्या पन्नास गावरान कोंबड्या सर्वला सर्व पिल्ले काढू शकत नाहीत. गावरान कोंबड्या कडक उन्हाळ्यामध्ये पिल्ले काढू शकत नाहीत. गावरान कोंबड्या या त्या ठिकाणी विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट असेल तर पिल्लं काढू शकत नाहीत. गावरान कोंबड्या हिवाळ्यात पिल्लं काढतात. पिढे पिल्ले काढल्यानंतर ते जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस त्या पिल्लांना सांभाळतात. म्हणजे जर विचार केला तर एक कोंबडी जास्तीत जास्त एका वर्षात दोनदा पिल्ले काढू शकते. बरं, एक कोंबडी एका वर्षात दोनदा पिल्ले काढू शकत असेल तर किती काढू शकते? तर ॲव्हरेज आपण बारा ते सॉरी पंधराच्या आसपास अंडे ठेवले तर दहा पिल्ले निघतात. पण यांचं लसीकरण करत असताना एक गोष्टीचा विचार करावा लागेल की सर्वांचं लसीकरण होऊ शकत नाही, कारण पिल्लं मागे पुढे निघतात म्हणून आपण कंटाळा करतो. अशा परिस्थितीमध्ये मॉर्टिलिटी ही जवळपास तीस ते चाळीस टक्के होऊ शकते. परंतु तरी देखील आपण सात पिल्ले एका खेपेला वाचली असं गृहीत धरलं तर आपल्याकडे असणारे पन्नास कोंबड्या पन्नास गुणिले सात म्हणजे साडेतीनशे, आपण दोन वेळेस वर्षातून जर पिल्ले काढले तर सातशेच्या आसपास जाऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व गावरान कोंबड्या पिल्ले काढू शकत नाही. काही गावरान कोंबड्या खाली अंडे ठेवले ते अंडेच फोडून टाकतात. याचा अर्थ एका वर्षभरामध्ये आपण जास्तीत जास्त पाचशे ते सहाशे पिल्लांपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे कोंबडी किंवा कोंबडे तयार करू शकतो. पण याच्याऐवजी विचार केला आपण इन्क्युबेटर मशीनचा तर हे बाराही महिने पिल्ले काढून देते. याला उन्हाळा हिवाळा पावसाळा इश्यू नाही, याला विजा कडाडल्या ढगं गडाडले काही प्रॉब्लेम नाही. यानुसार पन्नास गा पन्नास गावरान कोंबड्यापासून प्रतिदिवस मिळणारे वीस ते बावीस अंडे, कमीत कमी वीस अंडे पकडले तर महिन्याकाठी सहाशे अंडे आपण मशीनमध्ये टाकू शकतो. या माध्यमातून चारशे ऐंशी पिल्लं आपल्याला मिळतील. यातून आपण तीस पिल्ले एक्सपायर झाली असं पकडली तर चारशे पन्नास पिल्लं ही गावरान कोंबडी आणि कोंबडी मिळतील. हे दर महिन्याचा हिशोब आहे. चारशे पन्नास गुणिले बारा जर केलं तर लक्षात येईल की पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशेपर्यंत आपण पोहोचू शकतो. याचा अर्थ जर आपण सरासरी विचार केला तर पन्नास गावरान कोंबड्यांपासून नैसर्गिक पद्धतीनं पिल्ले प्राप्त करतो म्हटलं तर आपल्याला वर्षभरात आपली स्ट्रेंथ पाचशे ते सहाशेच्या दरम्यान जाईल. आणि जर आपण याच्याऐवजी मशीनमध्ये अंडे टाकून पिल्ले काढण्याचा प्रयत्न केला तर पाच ते साडेपाच हजारापर्यंत आपण पोहोचू. म्हणजे जवळपास दहा पट या ठिकाणी आपल्याला जास्त कोंबड्या प्राप्त होत आहेत. इन्कमचा विचार केला तर तुमच्या साधं गणित एक लक्षात येईल की याचा अर्थ जेवढी इन्कम ही नैसर्गिक पद्धतीनं होईल त्याच्यापेक्षा दहा पट उत्पन्न मशीनचा वापर केल्यानं आपल्याला मिळणार आहे. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल आणि मिळवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर या इन्क्युबेटर मशीनचा आपल्याला वापर करावा लागणारच आहे. आणि हे पण सांगतो, मशीन कुणाकडून घ्यायला मला याच्याशी घेणं देणं नाही, पण मशीन वापरणं गरजेचं आहे. काही जण म्हणतात सर दुसऱ्यांकडून घेऊस तर तुमच्याकडूनच घेतो, मग तुमच्याकडची मशीन मिळतील का? तर आपल्याकडे मिडियम क्वालिटीची मशीन बत्तीसशे रुपयाला, शंभर अंड्यांची हाय क्वालिटीची पाच हजार रुपयाला आहे आणि पिल्ले काढून देण्याची गॅरंटी. लोक मशीन पोहोचल्यावर काम संपलं म्हणतात, आपण मशीन पोहोचल्यानंतर तुमच्यापाशी काम सुरू झालं म्हणतो. अंडी कशी निवडायची, कशी ठेवायची, त्यानंतर पिल्ले निघाले त्यांचं लसीकरण, ब्रूडिंग, फीडिंग ही पूर्ण माहिती आपण दोन चार बॅचेस निघेपर्यंत मोफत देतो. याची काही वेगळी फीस घेत नाहीत. म्हणून आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव कधी नाराज होत नाही, काही निराश होत नाही. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच इन्क्युबेटर मशीनची खरेदी करा. इन्क्युबेटर मशीन खरेदीसाठी आत्ताच्या आत्ता संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. सर्व माहिती विचारा, मग तुम्हाला जर परवडलं, तुम्हाला बरं वाटलं तर खरेदी करा. कसल्याही प्रकारची कुणावर बळजबरी नाही. आणि काही जण म्हणतील की सर मशीनचा ॲडव्हान्स पाठवला तर बुडणार नाही ना? शंभर टक्के सांगतो, छातीवर हात ठेवून सांगतो की तुमचा एकही रुपया बुडणार नाही. असं कधीच होणार नाही की तुम्ही पैसे पाठवले आणि तुमची मशीन येणार नाही. त्यामुळे निश्चिंत राहा. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा, सगळं विचारा, मग त्यानंतर निर्णय घ्या. आता काही जणांचं म्हणणं आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये सर आम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, तर त्यासाठी तुम्हाला बारीक सारीक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी कॉल उचलला, सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग या एवढं माहिती आली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळं अवघ्या पाचशे रुपये मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग शंभर टक्के होईल मोकळा.
तर याचबरोबर गावरान कुक्कुटपालनात मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आजच आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन तुमच्या असणाऱ्या वा मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होऊन जाईल. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होतो मोकळा. भविष्यात गावरान कुक्कुटपालनातून खरंच कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर आज दिली गेलेली ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनामध्ये खरंच इन्क्युबेटरचा वापर करणे किती महत्त्वाचे हे आपल्याला समजलं असेल. तरी देखील कुक्कुटपालनाबद्दल व इन्क्युबेटर मशीनबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीले घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.